कारण अतिशय उत्कृष्ट असं कलेचं इथे दर्शन होत आहे आणि सांस्कृतिक वारसा जपला जातो आहे. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आहे तिसरा दिवस शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचा आणि आज कैलाश खेर येणार आहेत. मी आणि ऋषिकेश आज जाणार आहोत आस्वाद घ्यायला त्यांच्या स्वरांचा. आज ऋषिकेशची शाळा सकाळची होती, तर मग तो आलेला आहे, मग त्याचा चिमणचारा झालेला आहे. आता मी जेवणासाठी बनवलेली आहे वांगी बटाट्याची भाजी आणि भाकरी. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि बेल आयकनसुद्धा दाबा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशनसुद्धा मिळत जातील. देवपूजा तर माझी झालेली आहे, तर पटकन चला देवपूजा तुम्हाला दाखवते. आणि इथे देवपूजा झालेली आहे, एकदम प्रसन्न वाटते मनाला. जास्वंदाचं छान फूल मिळालेलं आहे, सदाफुलीची फुलं आहेत. तर इथे आहे वांगी बटाट्याची भाजी. तवा गरम होता भाकरीचा, मी परत त्याच्यावरती ठेवलेली. मस्त ग्रेव्हीवाली भाजी केलेली आहे आज. आणि इथे केलेल्या आहेत भाकऱ्या. तर आज आहे ना यांनी माझ्यासाठी नवीन माईक आणलेला आहे, तर ते मला दाखवत आहेत. कसे दाखवा जरा. कोणती कंपनी आहे?
K nine K nine
हो, K nine. अच्छा,
इकडे कनेक्ट करायचं असतं इकडे,
हम्म, हम्म. अच्छा,
आणि इकडे बटन आहे ऑन करण्यासाठी.
मोबाईलला कनेक्ट करायचं ते आणि हे ऑन करायचं बटन आहे.
हां हां, चार्जिंगला इकडे आहे त्याचं पोर्ट दिलं, वायर पण दिलेली आहे.
ओके. हम्म. अच्छा
पोर्ट आहे वायर त्याचा चार्जिंग.
अच्छा. आणि कधी म्हणजे मोबाईलसारखं चार्जिंग करायला लागतं का ह्याला?
हो,
अच्छा.
ओके.
हम्म. कळेल ते.
आणि हे आपल्या इकडे लावायचं.
गळ्याजवळ लावायचं. ओके. काय आहे याची प्राईस काय आहे?
Six six nine nine.
अच्छा, सिक्स नाईन नाईन आहे का? ओके, ठीक आहे, चालेल. चला, thank you. द्या, मी कनेक्ट करते. ऋषी, चला जेवायला घ्यायचं आहे ना? झाली ना भिंगरी?
हा, आता फक्त चिपकायचंय, मग झाली पूर्ण.
हम्म. अच्छा, दाखव मा मागून कशी केली बघू.
माग
कलर केले ना पुठ्ठ्याला?
हा, हे हे पेंट आहे, ते रंग आहे.
हम्म, अच्छा, मस्त बनवली रे. आणि ते हे दाखव ना, ड्रॉइंग बनवलं ना, दाखव पटकन.
हा, बरोबर.
अरे वा, एक नंबर, मस्त. चला आता पटापट आवरा, जायचंय ना प्रोग्रामला.
हा.
चला आवरा मग. तर जवळजवळ दुपारी साडेतीन ते पावणे चारच्या सुमारास आम्ही घरातून निघालो आणि इथे एक पंधरा ते वीस मिनिटात पोहोचलो. लवकर गेलेलं बरं असतं, कारण शनिवार असल्यामुळे गर्दी लवकरच व्हायला सुरुवात होते आणि जितकं आपण उशिरा जाऊ तितकं पास असून पण काही उपयोग होत नाही, मग अजिबात बसायला जागा मिळत नाही आणि इतका वेळ उभं राहून कार्यक्रम बघणं शक्य नाही. आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे अतिशय सुंदरच रंगणार होता, कारण कैलाश खेर यांची गाणी आपल्या सगळ्यांनाच भुरळ पाडणारी आहेत आणि आत्ताच त्यांना नुकताच पद्मश्री असा पुरस्कारसुद्धा मिळाला आहे आपल्या प्रधानमंत्रींकडून. ऋषिकेशला खास त्यांचं ते एक सुनो मेरे bholenath हे गाणं ऐकण्याची खूप उत्सुकता होती. समोरून प्रचंड ऊन येत होतं, पण चार वाजतासुद्धा बघा ना किती गर्दी होती. आणि इथे खाण्याचे जे स्टॉल्स होते हे मागच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला दाखवता आले नाही, कारण गर्दी खूप होती आणि आज इथे गर्दी थोडी कमी होती म्हणून मी इथे दाखवते आहे. तर इथे खाण्याचे वेगवेगळे स्टॉल्स होते, ज्याच्यामध्ये आईस्क्रीम, ज्यूसपासून ते भाकरी पिठलं, चाट आयटम, त्याच्यानंतर दाबेली, कचोरी, भेळपुरी आयटम, सगळे सगळ्या प्रकारचे कुल्फी, सगळं सगळं काही होतं इथे. आणि खरंच खूप चांगली चव होती. आम्ही इथे दाबेली आणि कचोरी घेतली होती, पण थोडीशी मार् मार्केटपेक्षा थोडीशी प्राईज इथे हाय होती, पण ठीक आहे. आतमध्ये इतके त्यांना स्टॉलचे जे भाडं वगैरे असतं त्याच्यामुळे त्यांना इतकी बहुतेक प्राईस ठेवावी लागली होती. पण चांगलं वाटत होतं, म्हणजे इथे जवळच्या जवळ भूक लागल्यानंतर काही असं थोडंसं नाश्ता करण्यासाठी. त्यानंतर इथे पुढे आल्यानंतर ठाणे लाईव्ह चॅनलमधली दोन तीन माणसं आली होती आणि त्यांनी विचारलं की मॅडम, तुम्ही या कार्यक्रमाबद्दल आम्हाला काही अभिप्राय सांगू शकता का, तुम्हाला कसा वाटतो हा कार्यक्रम? तर मी त्यांना अभिप्राय दिला थोडासा.
कार्यक्रमाला येते आहे, जे अत्यंत आवडीने हजेरी लावते आहे, कारण अतिशय उत्कृष्ट असं कलेचं इथे दर्शन होतं आहे आणि सांस्कृतिक वारसा जपला जातो आहे. त्यामुळे आणि लहान मुलांना मुळात हा कार्यक्रम अतिशय सुंदर असा आहे, दाखवण्यासारखा आहे. आणि या Ambernath art festival Shrikant foundation यांच्या निमित्ताने इथे वेगवेगळे कलाकार मोठे मोठे आपल्याला बघायला मिळतात, त्यांचे अनुभव ऐकायला मिळतात आणि त्यामुळे खरंच खूप मन एकदम आनंदून जातं आणि नवीन काहीतरी नक्कीच शिकायला मिळतं इथे.
कार्यक्रम सुरू व्हायला अर्थातच वेळ होता, तर इथे एव्हीवरती मोठ्या प्रोजेक्टरवरती डॉक्टर श्रीकांत शिंदे जे सन्माननीय खासदार आहेत, त्यांच्याबद्दलचं जे कार्याचा जो आढावा आहे त्याच्याबद्दलचं एक सुंदर असं गाणं त्यांनी बनवलेलं होतं आणि ते गाणं जवळजवळ तीन ते चार वेळा त्यांनी रिपीट असं दाखवलं आणि खरं तर ते पाठच व्हायला आलं होतं इतकं आणि छान ते त्या गाण्याची जी शब्दरचना होती, लिरिक्स एकदम अतिशय सुरेख होते आणि ते अगदी असे यमक जुळणारे होते, त्यामुळे साहजिकच ते तोंडपाठ होणारे होते. कैलाश खेर इथे दोन हजार अठरा सालीसुद्धा आले होते, तर त्यावेळेला इतकं भव्य दिव्य असं इथे स्टेज आणि बाकीची पण बसायची जी अरेंजमेंट होती ती नव्हती, हे मला नंतर कळालं. कारण इथे आत्ताची जी सिटिंग कपॅसिटी होती ती जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराच्या दरम्यान होती. म्हणजे खरंच खूप भव्य दिव्य असा सोहळा होता हा.
जीवाला आराम नाही, सलाम सेवेला, जागतो नेहमी सदैव दिलेल्या वचनाला. तो विकास घेऊन जाई पुढे, असे निरंतर करी भगवाला. भाऊ कुणाचा दोस्त, वाघाची चाल नाही माघार, आवाज जनतेचा.
आपला उत्साह मला बघायला मिळतोय तो एका वेगळ्या स्तरावरती आहे. त्याच्या मागचं कारण एकच की डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आपल्यासाठी हा जसा मंच या दिग्गज कलाकारांसाठी खुला केलेला आहे, तितकाच तो आपल्या सर्व कलाप्रेमींसाठी. आणि आपण प्रयत्न करूया अजून काही खुर्च्यांची व्यवस्था करता येते का, पण तत्पूर्वी तुम्हा सर्व अंबरनाथ वासियांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे या आपल्या लाडक्या सोहळ्यात, ज्याचे गेली सात वर्ष आपण अभूतपूर्वरित्या साकारत असलेलं हे स्वरूप पाहतोय, ते म्हणजेच डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन प्रस्तुत शिव मंदिर आर्ट फेस्टिवल दोन हजार चोवीस. आज काही क्षणात आहे. हे सगळ्याच गोष्टी साकारत असताना आज मात्र तुम्हा सगळ्यांसाठी एक वेगळीच भेट नक्की आहे, ती म्हणजे कैलास खेरजी यांच्या माध्यमातून.
आज मला एक गोष्ट आवर्जून विचारावीशी वाटते, कैलाश खेरजी तर इथे या मंचावरून गातीलच, त्यांचं सादरीकरण करतीलच, पण तुमच्यापैकी किती जण सज्ज आहेत त्यांच्यासोबत गायला? आवाज आला पाहिजे मला, हात वरती नाही चालणार, आवाज आला पाहिजे. किती जण त्यांच्यासोबत गायला तयार आहेत? किती जण नाचायला तयार आहेत?
विकास करण्यासाठी खासदार शिंदे यांनी शासनाकडे पाठपुरावा करून वैशिष्ट्यपूर्ण अनुदानातून एकशे अडतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतलाय. यापैकी छत्तीस पूर्णांक बासष्ट कोटी रुपयांच्या निधीतून दुरुस्ती आणि नूतनीकरणाची, तर उर्वरित एकशे एक पूर्णांक एकोणसाठ कोटींच्या निधीतून स्थाप अंतर्गत रस्ते, भक्त निवास, घाट, संरक्षक भिंत, खेळाचं मैदान आणि स्वच्छतागृह अशी कामं केली जाणार आहेत. यामुळे शिवमंदिराच्या परिसराचा तीर्थक्षेत्राच्या धर्तीवर विकास होईल आणि भाविकांनाही चांगल्या सुविधा मिळू शकतील.
त्यानंतर जवळजवळ सव्वा सात ते सात वीसच्या दरम्यान सुंदर अशी पद्मश्री कैलाश खेर यांची एंट्री झाली मंचावरती आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी गाणं सादर करायला सुरुवात केली. आणि हे जे गाणं होतं ते मला इतकं परिचयाचं नव्हतं खरं तर, आणि त्यांची काही गाणी होती ती एकदम पहाडी अशा पद्धतीची होती, कारण ते स्वतः उत्तराखंडमधील ऋषिकेशचे आहेत, तर तशा प्रकारची ती वेगळी गाणी होती, पण ती नव्याने ऐकायला मिळाली आणि खरंच मी मंत्रमुग्ध होऊनच ऐकत होते.
हाथ जोड़ के बली दवर जा, हाथ जोड़ के बली दवर जा, तीनों लोक बताए बस्ती, तीनों लोक बताए बस्ती। राम ज्योति राम राम ज्योति राम जी राम ज्योति राम ज्योति राम ज्योति राम ज्योति वंदन किया करो, आज shiva किया करो।
त्यानंतर जवळजवळ सव्वा सात ते सात वीसच्या दरम्यान सुंदर अशी पद्मश्री कैलाश खेर यांची एंट्री झाली मंचावरती आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांनी गाणं सादर करायला सुरुवात केली. आणि हे जे गाणं होतं ते मला इतकं परिचयाचं नव्हतं खरं तर, आणि त्यांची काही गाणी होती ती एकदम पहाडी अशा पद्धतीची होती, कारण ते स्वतः उत्तराखंडमधील ऋषिकेशचे आहेत, तर तशा प्रकारची ती वेगळी गाणी होती, पण ती नव्याने ऐकायला मिळाली आणि खरंच मी मंत्रमुग्ध होऊनच ऐकत होते.
हाथ जोड़ के बली दवर जा, हाथ जोड़ के बली दवर जा, तीनों लोक बताए बस्ती, तीनों लोक बताए बस्ती। राम ज्योति राम राम ज्योति राम जी राम ज्योति राम ज्योति राम ज्योति राम ज्योति। वंदन किया करो, आज shiva किया करो।
तर आत्ताच आम्ही आलो आहोत आर्ट फेस्टिवलवरून आणि आता अतिशय दमलेलो आहोत. जवळजवळ साडेदहा वाजलेले आहेत. आज पूर्ण प्रोग्राम अटेंड केला आम्ही आणि खरंच मंत्रमुग्ध झालो होतो. गाणी खूप छान होती ना. आणि हां, पंधरा पंधरा ते सोळा गाणी होती वाटतं ना.
जवळजवळ पंधरा गाणी. हा.
तर खूप छान गाणी होती सगळीच आणि अगदी सगळीच ऐकण्यासारखी होती. काही माहितीसुद्धा नव्हती मला त्यातली, पण नव्याने ऐकली. आणि ऋषिकेश वाट बघत होता आतुरतेने ते गाणं बबम बम बम बबम बम, तर ते त्याचं आवडतं गाणं आहे आणि ते शेवटी त्यांनी म्हटलं होतं. खूप बरं वाटलं आणि खूप दिवसांनी रिफ्रेश व्हायला झालं एकदम. आणि नंतर निघाल्यानंतर गर्दी तर प्रचंड होती, त्यामुळे रिक्षा मिळायला पण त्रास झाला. पण आलो आता. तेव्हा सुद्धा वाट बघते आहे, कारण खूप दिवसांनी तिला असं एकटं सोडून गेले मी. आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओला
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
बाय.
Bye bye.